नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण या video च्या माध्यमातून पाहणार आहोत की जे काय अनुदान असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही. आत्तापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालेलं नाही. काही शेतकऱ्यांना मिळालेलं आहे पण काही शेतकऱ्यांना मिळालं नाही. तर त्याचं आपल्याला कारण काय असू शकतं किंवा आपल्याला अनुदान आतापर्यंत काय मिळालं नाही. जे आपण KYC केलेली आहे, KYC करूनही आपल्याला अनुदान आतापर्यंत मिळालेलं नाही. KYC करून जवळजवळ आता 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, एक महिना झाला, तरी पण आपल्याला अनुदान हे मिळालेलं नाही. तर याचं आपल्याला पेमेंट स्टेटस कसं चेक करायचं हे आपण या video च्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवरती VK नंबरवरून तुमचं जे काय असेल अनुदानाचं स्टेटस म्हणजे पेमेंट स्टेटस, तुमचे पैसे का आलेले नाहीत किंवा तुमचा काय एरर असेल तर पूर्ण हा video आहे, त्या video च्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा video मित्रांनो शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळेल की तुमचं अनुदान का आलेलं नाही किंवा काय कारण आहे की कशामुळे तुमचं अनुदान आलेलं नाही. तर मी तुम्हाला पूर्ण या video मध्ये पूर्ण पद्धतशीर सांगणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीने चेक करायचं मी सांगतो मित्रांनो. तुम्ही video मध्ये लगेच लिंक म्हणून कमेंट करा किंवा वेबसाईट म्हणून कमेंट करा, तुम्हाला ती लिंक तुमच्या DMमध्ये मी लगेच शेअर करेल. आणि इथं आल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल आणि इथून पुढची प्रोसेस तुम्हाला या video मध्ये मी पुढे सांगणार आहे, ती बघत राहा. तर तुम्हाला इथं आल्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, इथं बघा तुम्हाला इथं चेक your payment status असं दाखवत आहे. Please enter your VK number. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जसं eKYC केल्यानंतर तुम्हाला त्यांनी प्रिंट दिली असेल, तुम्ही जिथं पण eKYC केलेली आहे आणि त्याच्यावरती तुमच्या एक नावाच्या पुढे एक VK number म्हणून आहे, तर तो पूर्ण VK number आहे. एक त्याच्यामध्ये ABCD पण आहे आणि काही नंबर पण आहेत. तर ते VK number इथं आपल्याला टाईप करायचा आहे. तर मी तुम्हाला टाईप करून पण दाखवतो. आणि इथं सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं लगेच दिसून जाईल. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं माझ्याकडे एक शेतकऱ्याचं आलेलं होतं, तर यांचं पेमेंट स्टेटस इथं डॉट दाखवत आहे, म्हणजे यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे इथं असं डॉट दाखवत आहे. इथं जर तुमचं पेमेंट सक्सेस असेल किंवा eKYC complete असेल तर तुमचं जे काय अनुदान असेल ते 100% तुम्हाला मिळणार आहे. इथं 2 दिवसात 4 दिवसात प्रोसेसमध्ये आहे म्हणून तुम्हाला ते मिळणार आहे. आणि ज्यांचा असं डॉट दाखवत आहे किंवा इथं काहीतरी तुम्हाला ते रिझन देतील, तुमचं आधार not link असेल किंवा काहीतरी रिझन असेल, तर ते रिझन असेल तर तुम्हाला ते रिझन तुमचं कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये जर काही कळत नसेल तर तुमच्या जे गावचे तलाठी असतील त्यांना एकदा तुम्ही भेटा आणि त्यांना तुमची जे काय अनुदानाचा प्रश्न आहे किंवा त्यांना तुम्ही बोलू शकता की माझं अनुदान आलेलं नाही आणि एकदा मला सांगा की काय प्रोसेस आहे किंवा काय झालं आहे. तर तुम्हाला तुमच्या गावचे तलाठी तुम्हाला तुमच्या मंडळाचे सांगतील तुम्हाला काय करायचे. तर घरी बसल्या तुम्ही असं चेक करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथं जर पेमेंट स्टेटस eKYC complete आलं तर तुमचं पैसे 100% तुम्हाला मिळणार आहेत. आणि इथं काही त्यांनी जर रिझन दाखवलं आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की बँक not Aadhaar link असेल किंवा काही बी असेल तर तुमचे पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल ते अशा पद्धतीने चेक करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही video पूर्ण पाहिल्याबद्दल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा video जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. यामुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा video जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.